पुणे महानगरपालिकेसाठी लढवल्या जाणाऱ्या पाच हाय व्होल्टेज लढती, ज्या निकालांवर संपूर्ण पुण्याचं लक्ष लागलेलं आहे. या लढती नेमक्या कोणत्या? पुणे महापालिका निवडणुकीच्या दरम्यान प्रामुख्यानं भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यातील प्रकर्षानं पुढे आलेला संघर्ष, या सगळ्या लढतींवर याचा कसा परिणाम होऊ शकतो जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शिवानी खोरगडे, आपण बघत आहात NavaRashtra. प्रभाग तेवीस ड नानापेठ आणि रविवार पेठ इथं भाजपचे विशाल धनवडे विरुद्ध शिवसेना शिंदे गटाचे गणेश नलावडे आणि प्रभाग क्रमांक तेवीस ब इथं शिवसेना शिंदे गटाच्या प्रतिभा रवींद्र धंगेकर विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या सोनाली आंदेकर अशी लढत आहे. हा प्रभाग पारंपरिक राजकारण, स्थानिक नेटवर्क आणि गुन्हेगारी आरोप या सगळ्यांचा संगम आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या सोनाली आंदेकर या गुन्हेगारी कुटुंबीय पार्श्वभूमीमुळे सध्या चर्चेत आहेत. आंदेकर टोळीचे टोळीच्या मार्फत दहशत निर्माण करणारा वनराज आंदेकर इथला माजी नगरसेवक आहे. सोनाली आंदेकर या वनराज आंदेकरच्या पत्नी आहेत. तर दुसरीकडे भाजप आणि शिंदे गटासाठी ही प्रतिष्ठेची लढाई आहे. जुन्या पेठांमध्ये कोणाचा पगडा आहे याची दिशा ठरवणारी ही निवडणूक मानली जाते. प्रभाग क्रमांक चोवीस कसबा कमला नेहरू रुग्णालय परिसर इथं भाजपचे गणेश बिडकर विरुद्ध शिवसेना शिंदे गटाचे प्रणव धंगेकर अशी लढत आहे. हा प्रभाग म्हणजे कसब्याचा राजकीय केंद्रबिंदू. भाजपसाठी हा प्रभाग म्हणजे पारंपरिक मतदारसंघ टिकवण्याचं आव्हान असेल, तर शिवसेनेसाठी कसब्यात पुनरागमनाची संधी आहे. रवींद्र धंगेकर यांची स्थानिक प्रश्नांवर आक्रमक भूमिका आणि जनसंपर्काचं बळ याचा फायदा त्यांचे सुपुत्र प्रणव धंगेकर यांना होतो का हे या निकालातून कळेलच. तर गणेश बिडकर यांच्यासाठी संघटनात्मक ताकद आणि भाजपची शहरातली सत्ता ही जमेची बाजू आहे. हा निकाल कसब्यात भाजपचं वर्चस्व कायम राहतं की शिवसेना पुन्हा उभी राहते हे ठरवेल. आता बघूयात प्रभाग क्रमांक अठरा म्हणजे वानवडी आणि साळुंखे विहार. राष्ट्रवादी काँग्रेसमधून तत्व राजकारणाचं कारण देत बाहेर पडलेले आणि नुकताच काँग्रेसमध्ये प्रवेश घेतलेले प्रशांत जगताप यांच्या विरोधात भाजपचे अभिजित शिवरकर एकमेकांसमोर उभे आहेत. अभिजित हे काँग्रेसचे माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवर शिवरकर यांचे पुत्र आहेत. प्रभाग क्रमांक अठरा म्हणजे काँग्रेससाठी अस्तित्वाची लढाई आहे. प्रशांत जगताप यांची वैयक्तिक लोकप्रियता, अल्पसंख्याक आणि झोपडपट्टी मतदारांमध्ये त्यांची असणारी पकड ही महत्वाची आहे. तर भाजपकडून माजी नगरसेवक अभिजित शिवरकर हे शहरी मध्यमवर्गीय मतदारांवर भर देत आहे. हा प्रभाग काँग्रेसच्या उरलेल्या ताकदीचा लिटमस टेस्ट मानला जातोय.
काँग्रेस हरली तर पुण्यातली काँग्रेस अजूनही कोपऱ्यात जाण्याचं चित्र जास्त निर्माण होऊ शकतं. प्रभाग नऊ सूस बाणेर पाषाण हा भाग हा भाग सुद्धा पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीनं महत्वाचा मानला जातोय. इथं प्रभाग क्रमांक नऊ ब मधून भाजपचे गणेश कळमकर विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बाबूराव चांदेरे अशी लढत आहे. हा प्रभाग म्हणजे नवी नवीन पुण्याचं राजकारण, I T, मध्यम वर्ग, नवीन गृहनिर्माण प्रकल्प, पायाभूत सुविधा हे इथले सगळे महत्वाचे मुद्दे आहेत. भाजपचा शहरी विकासाचा अजेंडा विरुद्ध राष्ट्रवादीचा स्थानिक संपर्क अशी ही थेट लढत आहे. हा निकाल नवीन पुण्यात भाजपचं वर्चस्व किती खोल आहे हे दाखवेल. पुढची लढत सुद्धा प्रभाग नऊ मधूनच आहे. प्रभाग नऊ ड मध्ये निर्णायक लढत आहे. भाजपचे लहू बालवडकर विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अमोल बालवडकर अशी ही लढत फक्त पक्षीय नाही तर भावनिक आणि विश्वासघाताच्या आरोपांवरची आहे. अमोल बालवडकर यांना गेल्या काही काळापासून भाजपकडून उमेदवारीचं आश्वासन देण्यात आलं होतं, पण पक्ष विरोधात काम केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला. भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील यांनी त्यांना तिकीट नाकारलं. उमेदवारी न मिळाल्यानं ते राष्ट्रवादीत गेले. अमोल बालवडकर यांचा कुख्यात गुंड निलेश घायवळ यांच्यासोबतचा याच्यासोबतचा एक जुना व्हिडिओ सोशल मीडियावर जोरात सध्या व्हायरल होतोय. हा व्हिडिओ भाजप समर्थकांकडून शेअर केला जात आहे. आता हा संघर्ष म्हणजे भाजपमधल्या अंतर्गत नाराजी विरुद्ध संघटनात्मक शिस्त असा रंगलेला आहे. या लढतीचा निकाल इतर प्रभागांमधल्या बंडखोरीवर सुद्धा होऊ शकतो. या पाचही लढती संपूर्ण पुण्याचं लक्ष वेधत आहेत. पुणे महानगरपालिकेसाठी या जागांवर बिग फाईट अनुभवता येणार आहे. हे सगळे उमेदवार आपल्या मतदारांवर आपल्या बाजूने वळवून विजय कसा मिळवतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अशाच विश्लेषणात्मक घडामोडी जाणून घेण्यासाठी NavaRashtra च्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करायला विसरू नका.